Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कॅप्टन जोशी स्मारक विद्यालय येणेगूर येथे आज दिनांक तीन एक दोन हजार तेवीस रोजी भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, विद्येची जननी व समस्त स्त्रियांना उजेडाची वाट दाखवणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्वयंशासन दिन साजरा करण्यात आला. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री महेश हरके सर, स्वयंशासन दिनाच्या मुख्याध्यापिका कुमारी रोहिणी धामशेट्टी, स्वयंशासन दिनाचे पर्यवेक्षिका कुमारी सानिका वाडेकर, श्रीमती कोमल कीर्तने, पार्वती जगताप, कालिंदी भाले, श्री परमहंस शिक्षण संस्थेचे संचालक श्री शंकर हुळमजगे सर, आनंदराज बिराजदार सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीमती कोमल कीर्तने मॅडम यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाबद्दल मार्गदर्शन केले व स्वयंशासन दिनाचे मुख्याध्यापिका कुमारी रोहिणी धामशेट्टी, पर्यवेक्षिका कुमारी सानिका वाडेकर तसेच सौंदर्या एडगे, धनश्री बिराजदार, ज्ञानेश्वरी पाटील, प्राजक्ता सुतके, स्वामी भैरप्पा, मेहरून शेख, गौरी स्वामी, नरगिस मुल्ला, अर्पिता म्हामणे, राजकन्या बनसोडे, प्रतीक्षा गायकवाड विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले. स्वयंशासन दिनात एकूण तीस विद्यार्थी शिक्षक व पाच विद्यार्थी सेवक सहभाग घेतला होता. दहावीच्या विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक शंकर हुळमजगे व महेश खंडाळकर यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री गोपाळ गेडाम सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी शिक्षक व्यंकट बिराजदार, चंद्रकांत बिराजदार, सौरभ उडगे, महेश खंडाळकर, चंद्रकांत बिराजदार, प्रवीण स्वामी, प्राध्यापक सुरेश जाधव, प्राध्यापक महादेव बिराजदार, गणेश चोजन जोजन, अप्पू मुदकण्णा, अविनाश दुनगे, प्रदीप शिंदे व सर्व शिक्षक, इतर शिक्षक कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी आमचे तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनजोगडे, तुळजापूर. अशाच नवनवीन अपडेटसाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालवली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा. फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा. फुलविला तू क्रांतीचा मळा. देह ठेवूनी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. देह ठेवूनी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचा छळ सोसून उंचावली पताका.
सारे गेले गरिबांच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तू, सलाम तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.